नमस्कार, आपण जात आहोत आज भंडारदऱ्याला. चला तर मग बघूया. आपण सर्वप्रथम पोहोचल्यानंतर पोहोचलो होतो तर रंदा फॉलला. रंदा फॉलमध्ये खूप छान प्रकारे एकदम सुंदर आणि संथ गतीनं पाणी वाहत होतं.
हॅलो नमस्कार, आता आम्ही आलो आहोत कोणता फॉल आहे?
कोणता फॉल?
रंदा फॉल. रंदा फॉल यायला कोणता फॉल आहे ते माहित नाही, सगळा आमचा डाऊन मध्येच फॉल आहे. ब्लॉग करतोय मी आणि इथं खूप सारे केस उडताय हवेनं, पण माझ्याकडे केसच नाही आहेत, त्यामुळे काही टेन्शन घ्यायचं काम नाहीये. ज्यांच्याकडे केस आहेत, ज्यांनी रोपवे टाईप केस बसवलेत ते पाठीमागं आहेत आणि ज्यांनी सरकारी खात्यातून बसवलेत ते पण आपल्याकडे आहेत. सरकारी खात्यातून केस बसवणारे आमचे बंधू, आमचं थोडं प्रायव्हेट आहे त्यामुळे थोडंसं केस नाही बसू शकलो आम्ही. आम्ही डायरेक्ट केस करतो, केस लोकांवरती केस करतो. तर आज आम्ही आलो आहोत रंदा फॉलला आणि रंदा फॉलमध्ये खूपच छान असा व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही. माझ्या पाठीमागं ह्या तीन कबुतरणी आहेत आणि त्या काव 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 करतायत कधीच्या.
दिवसभर सेल्फी काढू काढू मटकणारे ह्या दोघी जणी. समोर आल्यानंतर आपल्याला असं वाटतं जसं काय राजाचं स्वागत आहे असे. ते लग्न झाल्यानंतर कसं असतं ते लग्नात एंट्री करतानाच ते असे गोल गोल खूप छान वाटलं.
चष्मा लावा ना.
चष्माच नाही.
ते भिजायचं भीती वाटते काय तुम्ही घरी ठेवली तर. सुरू झालं बरं का, सगळ्यांनी आपापले केस गिस नीट करा. सन्नाटा आगे के बाल ठीक करो. ओके का? ओके.
खूप दिवसानंतर दोघी मैत्रिणी एकत्र आल्या होत्या आणि एकत्र आल्यानंतर त्यांच्या गप्पा एवढ्या रमल्या. प्रत्येकाचे फोटो, स्नॅप्स, स्टेटस आणि बऱ्याचशा गोष्टी होत्या. माझ्यासोबतही एक फोटो काढला आणि मला म्हणले चल पळ इथून, आणि मग मी तसाच निघून गेलो. आणि समोर आल्यानंतर आम्ही मक्काचे कणीस घेतले आणि ते कणीस खाल्ले, खूप छान होते.
कधी येस? मी धरते सोड. असं धर समोर.
असं टाकून द्यायचं स्वाहा.
हा नजारा बघताय ना, खरंच अप्रतिम, एकदम डोळ्याचे पारणं फिटतील असा नजारा. खरंच खूप छान वाटलं. आणि इथून पुढे गेल्यानंतर आम्ही गेलो तलावाजवळ. तलावाजवळ हे पहा, एकदम डोळे भरून दृश्य. Wow, that's amazing. तोंडाला पाणी येईल बघा आता.
बसा बसा.
ते कच्चं देऊ नाही परवडत नाही ना.
नाही नाही, अहो लागू द्या वेळ.
नाही ना.
लय दिवसांनी खालो चुलीवरची. आम्ही घरी गॅसवर करू करू बेजार. बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
खूप थंडी वाजायली.
असं आहे?
व्हिडिओ काढायचा आमच्या दोघीचा एक काढा.
तसं करा. हा, दे रे बाबा एक रुपये दे रे. मस्त मस्त.
समोर आल्यानंतर इथे आहे अमृतेश्वर देवस्थान. इथे महादेव मंदिर आहे आणि इथूनच रतनगडाची सुरुवात होते.
कितीला आहे दीदी?
इथून वरती जाण्यासाठी रतनगड आहे.
पण
अमृतेश्वर मंदिराचा खूपच छान अनुभव आहे. हे महादेवाची जी पिंड आहे ती पूर्णपणे पाण्यात आहे.
पाणी मंदिरात
हो ना, आतमध्ये. बरं, गाईड म्हणतो पुढून जाऊ नका आता, पुढून लय वेळ लागेल तुम्हाला, मागच जा म्हणतो. तुमचं काय म्हणणं आहे?
म्हणजे आता मागच जायचं घरी.
ते म्हणतं समोरून जर गेलात तर अजून तुम्हाला चाळीस किलोमीटर जायचं.
हा. मग तुमच्या मनावर चला बाबा.
माझं काय नाही
ज्या रस्त्याने आलं त्याच रस्त्याने वापस जायचं.
असं ते म्हणतात, पण जाऊ पुढून, सरळ जाऊ लागेल मग.
नाही, आपण जाऊ समोरून. मारा मारा माझं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. Ton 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 ton. Morya, लवकर या.